बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
संपूर्ण पंचवीस दिवसाच्या प्रचारामध्ये लोकांचा प्रचंड उत्साह आणि पाठिंबा दिसून आला. मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणीच्या लाटेमध्ये माझे विरोधक लाटकर वाहून जातील याची मला खात्री आहे. एकंदरीतच ही निवडणूक चुकीच्या दिशेने नेण्याचा प्रयत्न केला. विकास कामावर निवडणुकीत बोललं पाहिजे, पण माझ्यावर विविध माध्यमातून आरोप करण्याचा प्रयत्न केला. आज देखील विरोधकांनी त्या ठिकाणी पेनड्राईव्ह वाटले, त्यातून खोटा प्रचार करण्याचा प्रयत्न केला. म्हणजेच एकंदरीत विकास कामावर बोलायला काही नाही, त्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू घसरल्यानं अशा प्रकारचा त्यांनी पूर्ण प्रचार या वेळेत पूर्ण प्रचार केला. मी सर्व आपल्या माध्यमातून माझ्या तमाम मतदार बंधू भगिनींना आवाहन करतो की मला या शहराचा विकास करायचा आहे, या शहरातील नागरिकांना न्याय द्यायचा आहे आणि म्हणून होणाऱ्या या वीस तारखेच्या निवडणुकीमध्ये आपलं बहुमोल असं मत मला देऊन आपली परत एकदा सेवा करण्याची संधी द्यावी. धन्यवाद.